मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जाओ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, आता नवरात्र जवळ येत आहे, त्यामुळे नवरात्रीबद्दल खूप महत्त्वाची मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. नवरात्री येण्याआधी आधी घरातून बाहेर कोणत्या वस्तू आपल्याला बाहेर काढायच्या आहेत, नवरात्रीचे महत्त्वाचे नियम, स्त्रियांनी कोणत्या अशा चुका आपल्याला करायच्या नाहीत, त्या चुका टाळल्या पाहिजेत, तरच कुलदेवीचा आशीर्वाद कुटुंबावर राहतो आणि आपण केलेल्या सेवेचे फळ आपल्याला प्राप्त होते. तर चला मग आपण याबद्दल माहिती जाणून घेऊयात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मित्रांनो, तीन ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबरला शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. आपल्या कुलदेवीची पूजा केली जाते. कुलदेवी ही आपल्या घराण्याच्या वंशाचा सांभाळ करते. येणारे संकट आपली कुलदेवी आपल्या अंगावर घेते. ती आपली कुळाची आई असते. त्यामुळे कोणतेही धार्मिक शुभ कार्य केले जाते तेव्हा आपल्या कुलदेवीचा प्रथम मानपान केला जातो आणि मगच शुभ कार्याला सुरुवात केली जाते. मित्रांनो, या शारदीय नवरात्रीत आपल्याला आई भगवतीची व देवीच्या नऊ रूपांची सेवा करायची आहे. देवीची नवरात्र म्हणजे आपल्या घरी आई भगवती येणार म्हणजे आपल्या आनंदाला उधाण येते, कारण या नऊ दिवसात आई भगवती पृथ्वीवर अवतरलेली असते. आणि दादा ताईनो, आपण देवीच्या नऊ रूपांची साक्षात लक्ष्मी आपल्या घरी पाणी भरेल, त्यामुळे आपल्याला सेवा करायची आहे. आई भगवतीचा आपल्या घरात वास राहणार आहे. त्यामुळे ह्या नऊ दिवसात आपल्याला जेवढी सेवा करणे शक्य होईल तेवढी आपल्याला आईची भगवतीची सेवा आपल्याला करायची आहे. या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला आई भगवतीची खूप सेवा, उपासना, नामस्मरण, जप तप करायचं आहे. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करायचं आहे. कन्यापूजन, आईची ओटी भरणे अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रथम नवरात्री येण्या अगोदर कोणत्या वस्तू आपल्याला बाहेर काढायच्या आहेत ते प्रथम पाहूया, कारण हे खूप महत्त्वाचे आहे. प्रथम आपल्या घराची साफसफाई स्वच्छ करून घ्यायची आहे. घरातील जाळे जळमट काढून घ्यायचं आहे. घरात जर अडगळीच्या वस्तू असतील म्हणजे तुटलेले फर्निचर, तुटक्या फुटक्या वस्तू, कपडे फाटलेले, तुटक्या चपल्या असतील, मोडक्या वस्तू असतील, तडा गेलेल्या काचेच्या वस्तू, बंद पडलेली घड्याळे असतील, ज्याचा काहीही आपल्याला उपयोग होत नाही, अशा बऱ्याच महिलांना एक आठवण म्हणून वस्तू ठेवायची सवय असेल तर असे करू नका ताईनो. या अशा वस्तू ताबडतोब घराच्या बाहेर काढा, कारण अशा वस्तू घरात असणे दारिद्र्याचे लक्षण आहे. यामुळे घरात सतत अपयश, प्रगती थांबणे, सततचे वादविवाद, कटकटी अशा काही गोष्टी घडू शकतात. कारण अशा वस्तू घरी असणे म्हणजे घरात अलक्ष्मी असणे. अलक्ष्मीला या गोष्टी आवड आवडतात आणि अलक्ष्मी ही लक्ष्मीची बहीण आहे, तिला अशी अस्वच्छता आवडते. तर आपल्याला लक्ष्मीला अशा सगळ्या वस्तू बाहेर काढून घर स्वच्छ करून अलक्ष्मीला बाहेर काढायचं आहे व लक्ष्मीला आपल्या घरी आणायचं आहे. कारण जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी असते आणि नवरात्री देवी भगवती म्हणजे लक्ष्मी आई आपल्या घरी येणार असते. यासाठी आपले घर स्वच्छ व पवित्र असणे गरजेचं आहे.
मित्रांनो, दुसरा उपाय असा आहे की मांसाहार वर्ज्य करावा. चुकूनही या दिवसात घरीच नाही तर बाहेरही जाऊनही मांसाहार करू नये, हे खूप चुकीचं आहे. नाही तर तुम्ही घरी करणार नाही आणि मी बाहेर गेले, पाहुण्याने आग्रह केला, मित्रांनी आग्रह केला, मैत्रिणीने आग्रह केला म्हणून मी नॉनव्हेज चुकून वर्ज्य खाल्ले, तर असं काही हे काही कारणं देऊ नका, कारण नऊ दिवसात आपल्याला मांसाहार वर्ज्यच करायचा आहे आणि घरातील कोणत्याही सदस्याला मांसाहार खाऊ देऊ नका, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. त्यानंतर तुमच्या मंदिरात म्हणजे देवघरात जर एखादी मूर्ती भग्न झाली असेल, पोकळ असेल, मूर्तीचे आयुधे हलत असतील तर अशा मूर्तीचे ताबडतोब विधिवत पद्धतीने विसर्जन करा, कारण अशा मूर्ती घरात असणे हे अशुभ आहे. तुम्ही दुसऱ्या नवीन मूर्ती आणून देवघरात अभिषेक करून स्थापन करा. कारण ह्या गोष्टी मी सतत प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ह्या गोष्टी तुम्हाला सांगत आली आहे, तर या गोष्टीचे पालन करा. कारण अशा काही गोष्टी आपण मग भरपूर देवाची सेवा करतो, पूजा करतो, पण अशा काही गोष्टी आपल्या कळत न कळत हातातून जात असतात किंवा आपल्या कळत न कळत हात आपण ह्या गोष्टी करत नाही. तर ह्या गोष्टीकडे प्रथम आपण लक्ष देणे गरजेचं आहे. नवरात्री येण्याआधी आणि खास करून नवरात्रीच्या दहा दिवसात आपले मन आनंदी व प्रसन्न ठेवले पाहिजे, कारण हल्लीच्या या जगात लोक आनंदी खूप कमी आहेत आणि टेन्शन विरहित डिप्रेशनमध्ये झालेली लोक भरपूर दिसतात. तर दादा ताईंनो, मी तुम्हाला खास करून सांगते, प्रत्येकाला टेन्शन असे, पण त्या टेन्शनावर मात करण्यासाठीही आपल्याला ताकद ही देवाकडून मिळते. आपले मन ह्यासाठी आपण कोणतेही टेन्शन असू दे, कोणतीही अडचण असू दे, देवाचे नामस्मरण करा तर आपले कोणी तर ते आपण टेन्शनाला मात करू शकतो. आणि आपल्याला जर कोणत्या कुठल्याही देवीची सेवा करायची असेल किंवा कोणतेही आपल्याला मनात नामस्मरण जरी आपण देवाचे केले ना, देवीचे नामस्मरण केले ना, तरीही बघा आपल्या निम शंभर टक्क्यापैकी ऐंशी टक्के आपलं टेन्शन कमी होते. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. कोणत्याही गोष्टी टेन्शन घेऊन होत नसतात, तर त्या टेन्शनाला आपण वाट कशी दाखवायची, ते टेन्शन कसे कमी करायचे, प्रयत्नार्थी परमेश्वर असतो. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचे प्रयत्न करा, त्यात यश हे नक्कीच मिळते. त्यामुळे आपल्या टेन्शनमुळे आपल्या घरातील वातावरण, घरातील व्यक्तीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आपण आनंदी राहा, छ छान राहा, कारण घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह असणे गरजेचं आहे. नाहीतर घरात आपण बायको आपली पूजापाठ करते आणि मी नवरा आपला टेन्शन घेऊन बसलेला आहे, किंवा नवरा छान राहतो आणि बायको टेन्शन घेऊन बसलेले आहे, किंवा घरात सासू सासरे टेन्शन घेऊन बसलेले आहेत, तर असा आपण घरात वातावरण ठेवायचं नाही. कारण आप नऊ नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी आपल्या घरी येणार असते, तर को अशा सगळे टेन्शन हे देवीवर सोपायचं आहे, सगळ्या अडचणी आपण आपल्या देवीवर सोपायच्या आहेत, कुलदेवीवर सोपायच्या आहेत आणि नितांत अंतःकरणानं पवित्र मनाने आपल्याला देवीची सेवा करायची आहे. बघा, देवी आपले टेन्शन अडचणी हळूहळू कमी करते हे मी खात्रीने सांगते. अशा आणि आपले वातावरण, घरचे आनंदी वातावरण, सुखी कुटुंब पाहून आई भगवती आपल्या घरात प्रवेश करते. नऊ दिवसात ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे. ज्यांचे सासू सासरे घटस्थापना करतात आणि तुम्ही नोकरीच्या निमित्ताने बाहेर शहरात आहात आणि तुम्हाला घटस्थापना करायची इच्छा आहे तर तुम्ही घट बसवू शकत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. तुम्ही अखंड दिवा लावू शकता, देवी देवाची पूजा करू शकता, देवीची पूजा करू शकता. जर टाक सासू सासऱ्यांकडे असेल तर तिथेच घटाची स्थापना होईल. जर तुमच्याकडे टाक असेल तर मग तुम्ही घट बसवू शकता, पण दोन्ही घरात तुम्ही टाक बसवू शकत नाही, कारण सासू सासरे आपल्या कुटुंबातील भाग आहेत. एका कुटुंबात एकच घट बसतो. जर तुम्ही वेगळे असाल, तुम्ही थोरले असाल किंवा धाकटे असाल आणि रीतिरिवाजाप्रमाणे सासू सासऱ्यांचे टाक तुम्हाला आले तर तुम्ही घट बसवू शकता. पण जर तुमच्या दिशेला, जर तुमच्या दिराला गेले ते घट तर तुम्ही नवीन टाक आणून ते घट बसवू शकता. सगळ्यात महत्त्वाचे, काही जण असे करतात, जेव्हा देवीचा घट बसवतो तेव्हा सगळ्यात सगळ्याच देवांना आपण घटी बसवतो, तर असे करू नका, हे खूप चुकीचे आहे. कारण देवसुद्धा नऊ दिवस हा ते काही लोक देवी घटी बस बस देवीला घटी बसवतात आणि बाकीचे देवसुद्धा ते नऊ दिवस हलवत नाहीत, त्यांना आंघोळ घालत नाही. तर असे करू नका, हे खूप चुकीचं आहे. आपल्याला देवीला घटी बसवायचं आहे, सगळ्या देवांना नाही. म्हणजे गणपती, श्रीकृष्ण, महादेवाची पिंड, बाकीचे जे देव असतील त्या देवांना रोज आपल्याला नित्यनियमाने आंघोळ घालून त्यांची पूजा करायची आहे. या गोष्टींची काळजी घ्या. त्यानंतर या नवरात्रीच्या पवित्र नऊ दिवसात नखे कापणे, केस कापणे, कोणालाही अपमानास्पद बोलणे, मद्यपान करणे अशा गोष्टी टाळा. हे नऊ दिवस आपल्याला देवीचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि देवीची कृपादृष्टी घरावर असावी, घरात सगळी विघ्ने संकटे दूर व्हावी, सगळ्या अडचणी दूर व्हाव्या असे कोणाला वाटत नाही का? तर यासाठी आपल्याला प्रयत्न करणे गरजेचं आहे. ते मद्यपान मांसाहार, तो मद्यपान मांसाहार करतो, तो ऐकतच नाही, तसेच करतात ते, तर असं म्हणण्यापेक्षा त्या व्यक्तीला अशा गोष्टीपासून कसे दूर ठेवावे याची काळजी घ्या. याची महिलांनी तुम्ही खास करून काळजी घ्या. मग तुम्ही कितीही देवपूजा केली ना तर अशा काही चुकीमुळे आपल्याला दोष लागू शकतो, तर अशा गोष्टींची काळजी घ्या. घरात वृद्ध म्हणजे वयोवृद्ध आजी आजोबा, प्रेग्नेंट महिला, आजारी व्यक्ती, त्यांची इच्छा असेल की नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्या आम्हाला काहीतरी सेवा करायची आहेत, उपवास करायचा आहे, तर अशा महिलांना मी खास करून सांगेन किंवा वृद्ध पुरुषांना मी सांगेल की जेवढी सेवा आपल्याला पेलेल तेवढीच सेवा तुम्ही करा. आई भगवतीची सेवा करा. शरीराला त्रास करून तुम्ही देवीची सेवा करू नका. प्रेग्नेंट महिलांना प्रथम स्वतःची बाळाची काळजी घ्यावी, कारण प्रथम स्वतःची काळजी घ्यावी, बाळाची काळजी घ्यावी, कारण अशी सेवा आई भगवतीसुद्धा मान्य करून घेत नाही. प्रथम शरीर हीच आपली प्रॉपर्टी आहे. तुम्हाला सेवाच करायची आहे तर मनातल्या मनात आईच्या नावाचा जप करा, त्यामुळे तुमचे मन देखील प्रसन्न होईल व आईला मनापासून मारलेले हाक देवी आईपर्यंत पोहोचते पोहोचते. विधवा महिलांना खास करून सांगेन, मी विधवा आहे, मी देवीची सेवा कशी करू? तर सर्वात महत्त्वाचे मी तुम्हाला सांगते की आपण सगळी देवीचीच लेकरं आहोत आणि देवी ही आई आपली आई आहे. देवी आईला सगळी लेकरं समानच असतात, कोणी गरीब श्रीमंत.
सौभाग्यवर्धक स्त्री, विधवा स्त्री, मुलगा मुलगी असा भेदभाव आईपुढे नसतो. मग ती आई भेदभाव लेकरांमध्ये करत नाही, मग भेदभाव करणारे तुम्ही आम्ही कोण? तर विधवा महिलांना खास करून सांगेन, नवरात्रीचे नऊ दिवस तुम्ही भरपूर सेवा करा. तुमची इच्छा असेल तर जप तप करा, देवीचा आशीर्वाद कृपादृष्टी आपल्यावर राहतेच. काही महिला पुरुष नऊ दिवस उपवास करतात, पण उपवास करताना तुम्ही तुमच्या शरीराची काळजी जरूर घ्या. पोटभर खा, संपूर्ण दिवस उपाशी राहू नका, कारण नुसते उपवास करून महिलांना एका जागेला बसायचं नसतं. घरातील सगळी कामे ही महिलांनाच करावी लागतात किंवा पुरुषांना ऑफिसला जायचं असतं, दिवसभर ऑफिसला जायचं आणि संध्याकाळी घरी यायचं. त्यासाठी आपल्या अंगात एनर्जी असणे गरजेचं आहे. आणि एनर्जी पाहिजे का नको, तर आपल्या शरीराची काळजी ही आपणच घ्यायची आहे आणि ही काळजी घेत आपल्याला देवीची सेवा करायची आहे. त्यानंतर जर महिलांना घट बसवताना जर मासिक धर्म आला तर घरातील दुसऱ्या व्यक्तीकडून घट बसवा व तुम्ही चार दिवस होईपर्यंत त्या घटाजवळ जाऊ नका. मध्येच जर नऊ दिवसात जर सुतक आले तर तो घट तसाच राहू द्या, घट हलवू नका, कारण देवीचा घट एकदा बसवला की हलवत नसतात. तर शेजारच्या व्यक्तीकडून त्या घटाला पाणी घालून घ्या, अखंड दिव्याला तेल घालून घ्या, तो विझू देऊ नका, या गोष्टीची काळजी घ्या. या नऊ दिवसात कोणाचे मापं काढू नका, वाईट बोलू नका, कोणाला अपमानास्पद बोलू नका, नाहीतर पूजेचे कोणतेही फळ आपल्याला मिळणार नाही, याची काळजी घ्या. तुम्ही देवीची कितीही सेवा करा, या गोष्टीची काळजी घ्या. आणि ज्या कोणाला नवरा देवीची खूप सेवा करायची आहे त्यांनी दुर्गा सप्तशती पाठ करू शकता, घरात अखंड दिवा लावू शकता. नऊ दिवस आपण अखंड दिवा लावायचा आहे. अखंड दिवाबद्दल पण मी एक थोडक्यात माहिती सांगते की अखंड दिवा हा नऊ दिवस आपल्याला लावायचा आहे, पण चुकून बा चुकून माकून जर हा दिवा विझला, काजळी जास्त झाली तर त्या तुम्ही दुःखी होऊ नका, कारण ते आपल्या हातात नाही. आपण प्रयत्न करायचे, काजळी आली तर हळूच काढायची. जर दिवा लावताना समजा आपली काजळी आली आणि दिवा जात आहे तर आपण काय करायचं, ती थोडं ती वात दुसऱ्या एका दिव्यात तेल घालून ती वात त्या दिव्याला लावायची, ती काजळी काढायची आणि तीच वात आपल्याला परत त्याच दिव्याला लावायची, म्हणजे ही एकच वात होते. तर असंही तुम्ही करू शकता. त्यामुळे को तुम्ही कोणतीही अखंड दिवा लावा, ज्यांना खरंच सेवा करायची आहे ना आणि घट गावी बसा तर त्यांनी अखंड दिवा लावा, मनापासून क श्रद्धा देवीची भक्ती करा. आणि काही चुकून माकून झालं तर देवीला देवीकड माफी मागा की माझं चुकून माकून झालं आहे. आणि देवी ही आपली आई आहे, देवी ही आपल्याला काहीही शाप देत नाही किंवा काही चुकीचं आपल्या बाबतीत होऊ देत नाही, कारण ती आपली आई असते. आपली आई जर आपल्या हातून जर काही चूक झाली तर आपल्याला डायरेक्ट चुकीच देते का किंवा डायरेक्ट शिक्षा देते का, पण त्या चुकीची जाणीव आपल्याला करून देते. त्यामुळे आपण काही चूक जर जाणून बुजून जर करायची नाही, चूक चुकून झाली तर काही हरकत नाही. त्यामुळे जेवढी आपल्याला शक्य होईल तेवढी आपण देवीची आपल्याला सेवा करायची आहे, देवीची कृपादृष्टी आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहेत. नवरात्रीच्या नऊ दिवसात सगळ्यात महत्त्वाचे चामड्याची चप्पल घालू नये, म्हणजे जे कोणी नऊ दिवस उपवास करतात त्यांनी चामड्याची चप्पल घालायची नाही. घरात जर अखंड दिवा असेल तर घट असेल तर घर सोडून कुठेही जाऊ नका.
जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर घरातील एखादी व्यक्ती घरात असणे गरजेचे आहे. तुम्ही दिवसभर बाहेर जात असाल कामानिमित्त, पण सगळ्यात महत्त्वाचे तिन्ही सांजेला स्त्रियांनी बाहेर पडू नये. स्त्री ही घरची कुलस्त्री लक्ष्मी असते, पण तिन्ही सांजेला लक्ष्मी आपल्या घरी येत असते आणि घरात घट बसलेले असतात किंवा ज्यांच्या घरी घट बसले नसतील तरीही अखंड दिवा ही घरात असतो. अशा वेळी घरच्या स्त्रीने घरी असावे तरच लक्ष्मी आपल्या घरी वास करते. कारण लक्ष्मी जेव्हा येते तेव्हा घरातली कुलस्त्री घरात असणे गरजेचे आहे. अशा वेळी ती आपल्याला आशीर्वाद देत असते. घरची लक्ष्मी जर आनंदी सुखी असेल तर अख्खे घर कुटुंब छा आनंदी राहते. अशा वेळी उंबरठ्यात गाईची पावले, लक्ष्मीची पावले काढावी. उंबरठ्यात नऊ दिवस तुपाचा तुपाचा नाही जमला तर तेलाचा दिवा नक्की लावा आणि ते त्या दिव्याच्या खाली तांदूळ, छोटी प्लेट आणि त्यावर थोडेसे अक्षता ठेवाव्यात. जर तुमच्याकडे कवड्या नसतील तर पिवळ्या कवड्या आपल्याला पाच किंवा सात कवड्या आपल्याला आणायच्या आहेत. कवड्या देवीला खूप प्रिय आहेत. जर माळ आणली असेल तर देवीला घाला, कारण तुळजापूरच्या देवीला म्हणजे तुळजाभवानी ज्यांची कुलदेवी असेल तर त्या देवीला खरंच कवड्या खूप प्रिय आहेत. आणि जर तुमच्याकडे नसतील तर पाच किंवा सात कवड्या तुम्ही आणू शकता. त्या सुट्ट्या कवड्या मिळतात तर त्या प प्रथम आणल्या आणल्या आपल्याला डायरेक्ट देवघरात ठेवायच्या नाही, तर त्या दुधात बुडवून ठेवायच्या, त्यावर अभिषेक घालायचा आणि मग एका प्लेटमध्ये अक्षता म्हणजे अख्खे तांदूळ घेऊन त्यावर त्या कवड्या ठेवायच्या आहेत पालथ्या आणि त्यावर अष्टगंध हळदी कुंकू व्हावे. यामुळे आपल्या घरात काहीही कमी पडत नाही. मित्रांनो, अशा काही गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. काही अडचणी असेल, काही क प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. आणि ह्या गोष्टीचे पालन करा नवरात्री येण्या अगोदर. आणि नवरात्रीत आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. आणि व्हिडिओ नक्की आवडला असेल तर शेअर करा तुमच्या नातेवाईकांना आवडला असेल तर. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.